नमस्कार मंडळी, मी मधुश्री, <clears throat> माझं यूट्यूब चॅनल Madhushree's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. Hello friends, hello family, hello viewers. आज मी पोळींच्या चिवडा, पोळी शिळ्या पोळ्या राहिलेल्या आहेत त्याचा चिवडा दाखवणार आहे. साधी सोपी घरगुती रेसिपी. 5 पोळ्या राहिलेल्या आहेत, आता करायचं काय, वाया घालवण्यापेक्षा म्हणलं पोळ्यांचा चिवडा करूया. हे बघा, इथं मी पोळीचा चिवडा मिक्सरमधून बारीक केलेला आहे, पोळी बारीक केलेली आहे, तर शेंगादाणे घेतलेले आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेत मी. पोळीचा चिवडा करताना नेहमी कांदे जास्त घालायचे म्हणजे टेस्ट छान येते. फोडणीचं साहित्य, मीठ, एका बाजूला कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता आपण ह्याची फोडणी करूयात. आज नाश्त्यासाठी मी हेच बनवणार आहे, कारण अन्न वाया घालवायला नको वाटतं. तर चला पुढे दाखवते. कढई आपली गरम झालेली आहे, 2 पळ्या तेल घालून घेते. या फोडणीमध्ये कढीपत्ता पण घालायचा, छान चव येते. माझ्याकडे आत्ता घरी नाहीये कढीपत्ता. आता याच्यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घेऊयात. मोहरी छान तडतडलं की मग जिरं घाल. मोहरी तडतडली आहे आपली, आता जिरं घालूयात, हिंग घालूयात, शेंगादाणे घालूयात. त्याच्यामध्ये आपण थोडेसे शेंगादाणे लालसर झाले की मगच आपण कांदा घालूया त्याच्यामध्ये, म्हणजे मग ते असे क्रंची कडक शेंगादाणे दाताखाली आले की छान वाट लागतं. थोडंसं लाल करून घेते मी शेंगादाणे. शेंगादाणे लाल झालेले आहेत आपले, थोडेसे क्रंची झालेले आहेत. त्याच्यात कांदा घालून घेऊयात आपण. थोडीशी कोथिंबीर फोडणीत पण टाकायची, म्हणजे कोथिंबीरीचा वास छान लागतो. आता हे मी परतून घेते. चिमूटभर मीठ घालते ह्याच्यामध्ये परतताना, म्हणजे कांदा पटकन मऊ पडतो आणि पटकन परततो. इथं आपला कांदा छान परतून झालेला आहे. ह्याच्यामध्ये आता 1 चमचा मी लाल तिखट घालते, अर्धा 1 चमचा काळा मसाला घालते आहे. मिक्स करून घेऊयात. याच्यामध्ये आता आपण जो बारीक चिवडा केलेला आहे मिक्सरमधनं पोळीचा, तो मिक्स करून घेऊयात. मीठ घालूयात 1 चमचाभर, अर्धा चमचा साखर घालूयात आणि मिक्स करून घेऊयात.
हे मिक्स करून घेते मी. हे मिक्स करून घेतलेलं आहे. आपला पोळीचा चिवडा रेडी आहे. आता मी प्लेटिंग करून दाखवते तुम्हाला. आपला पोळीचा चिवडा रेडी आहे. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा मैत्रिणींनो. आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असा जर चिवडा केला तर मुलं आवडीने खातात. ह्याच्यासोबत तुम्ही दही द्या मुलांना किंवा मग वरून फरसाण घालून द्या. छान आवडीने मुलं खातात, घरातले सगळेजण आवडीने खातात. एकदा नक्की ट्राय करून बघा. माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.